मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये एकीकडे घनश्याम आणि निकीमध्ये भांडण चाललंय आणि त्यामुळे या दोघांचं भाऊ बहिणीचं नातं हे तुटण्यापर्यंत आलं आहे. आणि तिकडेच दुसरीकडे जर आपण बघू तर अंकिता आणि धनंजय यांच्यातलं जे बहीण भावाचं नातं आहे ते घट्ट होताना आपल्याला इथे बघायला मिळेल. तर मित्रांनो, अंकिता खूप नाराज आहे, कारण तिला आता नात्यांची भीती वाटायला लागली आहे, कारण ती कुठे ना कुठे सगळ्यांशी जुळून गेली आहे आणि त्यामुळे आता तिला भीती वाटते की ती आपल्याच लोकांना जर घरामध्ये नॉमिनेट करायला लागली तर कसं. आणि मित्रांनो, इथे धनंजय यांनी तिला खूप छान घास चारवत तिला खूप समजवलं आहे आणि त्याचबरोबर तिला बोलले आहे की तुला जर नॉमिनेट करायचंच आहे तर मला कर. आणि इथे खूप छान समजवलं आहे आणि तिला प्रोत्साहन दिले आहे पुढच्या गेमसाठी. आणि मित्रांनो, एक खूप सुंदर नातं आपल्याला बघायला मिळेल या दोघांचं. आणि त्याचबरोबर पंढरीनाथ आणि सूरजसुद्धा तिथे होते आणि वर्षाताईसुद्धा होत्या आणि हे सगळे त्यांना समजवत होते की हा गेम आहे, याला गेमसारखंच घ्यायचं आहे, नात्यांमध्ये गुंतू नको. तर मित्रांनो, इथे पुढे पुढे आणखी काय होणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची कमेंट्स आम्हाला कळू द्या.